सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव्ह स्टोरीचे दोनशे तीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आणि आज कंटाळा तर आलाच आहे गणपती विसर्जनाचा, पण तरीही आवाज देत आहे. आता आर्यनने दिसेल त्याच्यावर परीचा आणि ऋषीचा राग काढायला सुरुवात केली आणि आता तर त्यानं चक्क स्वीट बायकोवर म्हणजेच स्वीटीवर त्याचा राग काढला. आणि ते सगळं ऐकून स्वीटी तर तिकडे रडायलाच लागली आणि I hate you Aryan असं म्हणाली. याला ना माझी पर्वा नाहीच, रागात होता ना तो, मग त्याला कोणाचं काहीच पडलेलं नसायचं तो रागात असल्यावर. मग आता ऑफिस सुटलं आणि तो अर्जुनला म्हणाला, डॅड मी अस्मिता आंटीकडे निघालोय, आज तुम्ही एकटेच घरी जा. आणि अर्जुन म्हणाला, okay tiger, any special reason? आणि आर्यन म्हणाला, रशियावरून आलेत ना आणि मी त्यांना भेटलोच नाही म्हणून निघालोय. अर्जुन हसून म्हणाला, ओके, गर्लफ्रेंडची आठवण येत असेल ना तुला? आणि आर्यन म्हणाला, येस डॅड, आणि पराग कसा आहे हे सुद्धा विचारून येतो. अर्जुन म्हणाला, ओके बेटा. मग दोघाही बापलेकांच्या गाड्या एकामागे एक निघाल्या आणि एका चौकातून तो लेफ्टला गेला आणि अर्जुन राईटला गेला. आणि स्वीटी तर आता बेडरूममध्ये रडतच बसली होती. ती तर किती कौतुकानं सांगणार होती त्याला की आज आरू आणि माधवी घरी आल्या होत्या. स्वीटीनं सुद्धा तन्वीच्या पावलांवर पाऊल ठेवत गेस्टचं किती छान स्वागत केलं होतं. माधवीसाठी स्पेशल गिफ्टसुद्धा आणून ठेवलं होतं, ती पहिल्यांदाच घरी आली म्हणून तिला देण्यासाठी. स्वीटीला एक गोष्ट सांगितली की स्वीटी तीन गोष्टी करून ठेवायची, त्यासुद्धा उत्तम. रियासारखी सोज्वळ संस्कारी आई आणि तन्वीसारखी खमकी सासू आणि आत्यासुद्धा, आणि दोघींचंही रक्त सुभेदारांचं, त्यामुळे किचनही तितक्याच भक्कमपणे सांभाळायची रियासारखं. आणि असं काही प्लॅनिंग वगैरे करायचं म्हटलं की तन्वीचं प्लॅनिंग एकदम परफेक्ट असायचं. तसंच आता स्वीटीही तशीच तयार होत होती. आणि याला मात्र बायकोचं काही कौतुकच नाही, तिचं कौतुक करणं तर राहिलं बाजूला आणि तो तिच्यावर चिडला. मग तन्वी अर्जुनसाठी कॉफी घेऊन आली आणि अर्जुन सर त्यांच्याच तन्वीनं बेडरूममध्ये लावलेल्या त्या अँग्री यंग डॅशिंग सम्राटाच्या लुकमध्ये बसलेल्या फोटोकडे बघत होते.
इतकी वर्ष झाली त्या फोटोला, पण तन्वीनं तो अजूनही बेडरूममधून काढला नव्हता, कारण तिला हा फोटो खूप आवडायचा. तन्वी आली आणि त्याला म्हणाली, डिअर हबी, इतका काय बघतोस स्वतःलाच? तू स्वतःच स्वतःला नजर लावशील का? आणि तिकडे बघण्याचा हक्क फक्त माझा आहे, तुझा नाही. आणि अर्जुनने एका हातामध्ये कॉफीचा मग घेतला आणि दुसऱ्या हातामध्ये तिला खेचून घेतली आणि मांडीवर बसवली आणि म्हणाला, जानेमन, मी बघतोय त्या समोरच्या फोटोतल्या चेहऱ्यावरचा आणि डोळ्यातला राग. ए तनू, मी आधी किती चिडायचो ग, हल्ली इतकं चिडू वाटतच नाही. मग त्याच्या हातात कॉफीचा मग आहे हे सुद्धा तो विसरून गेला आणि तिने त्याचा हात पकडून तोंडाला कॉफी लावली आणि म्हणाली, आधी कॉफी घ्या अर्जुन सर, मग बोला, कारण तुम्हाला नेहमी हॉट कॉफी आवडते. आणि तो हसून म्हणाला, and my hot baby doll. आणि तन्वी लाजून चेहऱ्यासमोरून हात झटकत म्हणाली, चल बंडलबाज. आणि हसून तिने त्याला डोळा मारला. मग त्यानं एक कॉफीचा घोट घेतला आणि तिच्या ओठांजवळ तोंड घेऊन गेला आणि तिला तोंडातून कॉफी पिण्याचा इशारा केला. आणि तन्वी खूप लाजली, खूप हसली आणि म्हणाली, ई शी अर्जुन, डफर कुठला, असं कोणी करतं का? किती घाणेरडा आहेस रे तू अर्जुन. आणि अर्जुन सरांनी कॉफी पिऊन टाकली आणि खूप हसले. आणि मग कॉफीचा मग तिच्या ओठांना लावला, ते पण स्वतःचे ओठ जिथे टेकवले होते ना तिथूनच तिला प्यायला लावली. आणि ती म्हणाली, अर्जुन तू पी ना, आणि आज काय चाललं इतकं रोमॅन्टिक रोमॅन्टिक, आणि असं का बघतोस तुझ्याच फोटोकडे? इतक्या वर्षात तुला असं कधीच वाटलं नाही की की फोटोकडे बघावं. आणि अर्जुन म्हणाला, तनू, आज मी ऑफिसमध्ये माझं रूप पाहिलं, हेच माझ्या तरुणपणातलं अँग्री यंग डॅशिंग, तीक्ष्ण नजर आणि त्या नजरेत कमालीची जरब आणि आवाज एकदम कडक, धारदार आणि कठोर आणि कधीकधी तितकाच शांत की त्या की त्या शांततेचीही भीती वाटावी. आणि तन्वी चकित होऊन म्हणाली, म्हणजे नेमकं कोणाला पाहिलंस तू, तेही अशा अवतारात? आणि अर्जुन फार गर्वानं म्हणाला, माझा टायगर. आणि तन्वी म्हणाली तन्वी हसली आणि म्हणाली, ते तर आहेच, तुझं रक्त आहे ना शेवटी, मग तुझ्याच वर जाणार. पण अर्जुन, आता तुझा टायगर तुझ्यासोबत का नाही? अर्जुन म्हणाला, त्याच्या गर्लफ्रेंडला भेटायला गेलाय. आणि तन्वी म्हणाली, हो, अस्मिताचा फोन आला होता मला, ती आली आहे रशियावरून आणि परागमध्ये हळूहळू सुधारणा होते असंही ती म्हणाली. आणि अर्जुन म्हणाला, वाव, that's great news. असं झालं तर मिस्टर बन्सल हॅप्पी होतील, आधीच ते खूप अनहॅप्पी असतात परागच्या अशा असण्यामुळे. आणि तन्वी म्हणाली, हो ना, तू कसा नेहमी माझा टायगर, माझा वारस असं म्हणतोस.
तसं त्यांनाही वाटत असेल ना त्यांच्या मुलानं त्यांच्या खांद्यावरचं ओझं हलकं करावं. आणि पराग हा असा म्हणून ते थोडे नर्वस राहतात. आणि अर्जुन तिची मस्करी करत म्हणाला, ओके तुला खूपच माहिती आहे की मिस्टर बन्सलबाबत, फोन येतो की काय त्यांचा? आणि तन्वी म्हणाली, हो येतो ना, आम्ही रोज गप्पा मारतो, रोज भेटतोही, आणि नेक्स्ट पार्टीमध्ये आमचं ना एकमेकांसोबत डान्स करायचंही प्लॅनिंग आहे, तेही हातात हात घालून. आणि अर्जुन सर म्हणाले, ओके करा करा नक्की करा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, त्याचे पाय जागेवर राहणार नाहीत आणि मिसेस अर्जुन तुमचे हात कलम करून टाकीन तुझे हात जर दुसऱ्या कोणाच्या हातात दिला तर. आणि तन्वी म्हणाली, मग माहीत आहे ना आपली बायको कशी आहे, तरीही या वयामध्ये तुला मस्करी सुचते का, डफर कुठला. अर्जुन म्हणाला, मग तेव्हा कशी त्याच्यासोबत डान्स करायला निघाली होतीस, मी यू एसला होतो तेव्हा. आणि तन्वी म्हणाली, तूच मला सांगितलं त्याच्यासोबत मीटिंग करायला आणि म्हणून मग त्याने मला दाणा टाकायला सुरुवात केली. मी फक्त बिझनेस म्हणून तिकडे पाहत होते आणि नंतर मी बॅकफूटवर आले ना सगळं सोडून. आणि आता कशाला सगळं आठवत बसलास आणि मला चिडवतोस? अर्जुन, तुझं ना नेहमी असंच असतं, एखादी गोष्ट करायलाही लावतो आणि ती तुला हवी तितकीच करायची, आगाऊ करायची नाही असं म्हणतोस. मला ना तू अजून समजलेलाच नाही असं म्हणून ती वैतागली आणि निघाली. तशी त्याने तिला पकडली दोन्ही कमरेत हात घालून आणि पुन्हा मांडीवर बसवली आणि म्हणाला आणि म्हणाला बेबी सोड ना ते, पण मला आणखीन बरंचसं काही आठवलं असं म्हणून त्यानं तिच्या कानावरून एक बोट फिरवायला सुरुवात केली आणि ती लगेच शहारली आणि म्हणाली, काय आठवलं? आणि अर्जुन म्हणाला, तेच ना, तू ड्रिंक केली होती आणि रस्त्यातून येताना गाणं म्हणत होतीस, ते गाणं आठवलं आणि आज होऊन जाऊ दे का? ती म्हणाली, पण काय? आणि तो म्हणाला, आज मैं ऊपर और तू नीचे, थोडा थोडा आगे थोडा थोडा पीछे. तशी तन्वी खूप लाजली, खूप हसली आणि त्याला फटका देत म्हणाली, अर्जुन बदमाश कुठला, सोड मला, डिनर करायचं आहे असं म्हणून खूप हसत किचनमध्ये पळून गेली. तर स्वीटी किचनमध्ये होती आणि खूप नर्वस होती आणि कांदा कापत होती आणि डोळ्यातून पाणी तर येतच होतं. आणि तन्वी म्हणाली, स्वीटी बेटा अगं काय झालं, तू रडतेस का? आर्यन काही म्हणाला का? आणि स्वीटी तिचा चेहरा लपवून म्हणाली, नाही आतू, कांदा कट करते ना म्हणून असं होतंय. पण तन्वीने लगेच ओळखलं तिच्या आवाजावरून की ती खूप वेळ रडत आहे आणि तिने तिच्या हातातून ते सगळं घेतलं आणि तिला म्हणाली, ओके तू एक काम कर, तू जा बेडरूममध्ये आणि बस, मी आणि मेड सगळं करतो. आज दिवसभर माधवी आणि आरू आल्यामुळे सुद्धा तू खूप दमली आहेस, किती केलंस तू आज, खूप काम केलंस. तरीही स्वीटी म्हणाली, नाही मी करते ना, मी ठीक आहे.
आणि तन्वी म्हणाली, स्वीटी बेटा माझं ऐकायचं जा. तशी स्वीटी आता पळत वर गेली आणि पुन्हा बेडवर अंग टाकून छातीखाली उशी पकडून खूप रडायला लागली. लग्न झाल्यापासून आज पहिल्यांदा त्यानं तिला इतकी हर्ट केली होती. इतर वेळी दोघांचीही भांडणं व्हायची, नाही असं नाही. त्यांची भांडणं तर जन्म झाल्यापासून सुरू आहेत. तर इतकं टाकून तो पहिल्यांदाच बोलला. मग डिनर तयार झाला. स्वीटी खाली आलीच नाही. अर्जुन म्हणाला, तनू स्वीटी का नाही आली खाली? आणि टायगर पण आला नाही का? तन्वी म्हणाली, नाही ना, बहुतेक तो तिकडेच डिनर करून येईल आणि मी स्वीटीला बोलवून आणते असं म्हणून ती गेली. पण स्वीटी म्हणाली, आत्तू मी आर्यनसोबत खाते, चालेल का? तन्वी म्हणाली, ओके. अगं पण तो तिकडून डिनर करून आला तर? स्वीटी म्हणाली, तर मी खाईन ना, तू नको काळजी करू. तन्वी म्हणाली, ओके. आणि मग तिनं आणि अर्जुननं डिनर केला आणि स्वीटी त्याची वाट बघत बसली. आणि आर्यन काही लवकर येईना. तो स्मिताकडे जाऊन बसला होता आणि परीसुद्धा समोर होती. डायनिंग टेबलवर सगळेच बसले होते आणि आर्यन म्हणाला, अस्मी आंटी हे खरं आहे का परी युकेला जाणार आहे पुढच्या एज्युकेशनसाठी? अस्मिता म्हणाली, म्हणते तर ती तशीच. आम्ही आलो आणि आम्हाला म्हणाली मला युकेला जायचं आहे, पण अचानक तिला असं का वाटलं कुणास ठाऊक. आणि परी तिथेही ॲग्रेसिव्ह होऊन म्हणाली, मला जायचं आहे मम्मी डॅड, तुम्ही तुम्हा दोघांची काही हरकत नाही ना, तर मग मी जाणार. आर्यन आणि I hope तू काहीच ऑब्जेक्शन घेऊ नकोस. आणि आर्यन म्हणाला, ओके, तसंही तू मला सांगितलं आहे दुपारी की मी तुझा कोणीच नाही, तर मी कशाला ऑब्जेक्शन घेऊ? परी म्हणाली, आर्यन तू चुकीचं समजू नकोस, पण ऋषी माझा बेस्ट फ्रेंड राहणारच आहे. आर्यन म्हणाला, आणि मी तुझा बेस्ट फ्रेंड नाही राहिलो तरी चालेल ना तुला, हो ना? तुझी मर्जी, असं परी म्हणाली आणि बेडरूममध्ये निघून गेली. आणि आर्यनही बाय आंटी बाय अंकल असं म्हणून तडक बाहेर निघून गेला. अस्मिता आणि विवेकला तर कळतच नव्हतं की या दोघांमध्ये नक्की झालंय काय. आणि अस्मिता म्हणाली, आर्यन अरे डिनर तरी करून जाणार. आणि आर्यन म्हणाला, सॉरी आंटी, नेक्स्ट टाइम नक्की, असं म्हणून रागारागात घरी गेला. आणि घरी जाऊन पुन्हा त्याचे नखरे सुरू झाले. स्वीटी आता त्याची वाट बघत होतीच, पण जशी त्याची गाडी दिसली तशी पुन्हा बेडवर पडली. आणि त्यानं आल्या आल्या टाय काढला, बेडवर फेकून दिला. शूज काढले, तसेच फेकले. घड्याळ, पॉकेट, रुमाल, ब्लेझर, शर्ट तसेच फेकले, कुठेही कसेही फेकले आणि फ्रेश व्हायला आला गेला.
आणि तसतसं स्वीटी तिरक्या तिरक्या नजरेनं ते सगळं बघत होती आणि त्याचा अस्ताव्यस्तपणा बघून तो तिच्या डोक्यात जात होता. स्वीटीला तर आता भूक लागली होती खरी, पण यानं याचं काय केलंय, जेवलाय की नाही हे माहीत नव्हतं. आणि तो आला तसं तिच्याकडे बघितलं आणि तिने अजूनही ते सगळं नीट ठेवलं नाही म्हणून चिडला आणि मला कळत नाही का हे सगळं स्वच्छ करून ठेवायचं. आणि स्वीटी मनात म्हणाली, म्हणजे यानं मला दुपारी उगीच ओरडला हेही याच्या लक्षात नाही का? मी रुसले याचीही याला पर्वा नाही, उलट आणखीन भडकला. पण आता हे धूमकेतू तसेच होते. आपल्या रागात आणि प्रकोप अग्नीत कोण किती भस्मसात होतो हे बघत नव्हते. यांना तर फक्त यांचा राग व्यक्त करणं महत्त्वाचं वाटायचं. मग स्वीटी गुपचूप उठली, तिनं ते सगळं ठेवलं आणि पुन्हा झोपली. आणि तो म्हणाला, मला भूक लागली आहे, डिनर कोण वाढणार? आणि स्वीटी म्हणाली, का तुझ्या बेस्ट फ्रेंडच्या घरी तुला डिनर नाही मिळाला का वाटतं? इतका वेळ तिथे थांबूनही? आणि आर्यनला तिची भाषा नाही आवडली आणि तो म्हणाला, एक्सक्यूज मी, ही कोणती लँग्वेज आहे माझ्याशी बोलण्याची? आणि स्वीटी म्हणाली, आणि तुझी कोणती लँग्वेज आहे माझ्याशी बोलण्याची? आर्यन म्हणाला, what's wrong with you? मी थकून आलोय, ऑफिसवरून आलोय आणि तू अशी बोलणार आहेस का मला? आणि स्वीटी म्हणाली, ऑफिस पाच वाजता सुटलं, तुझे डॅड सहा वाजता घरी आले, मग तू किती वाजता घरी आलास? साडे दहाला. मग इतका वेळ तू कुठे गेला होता, तेही मला न सांगता? आणि आर्यन म्हणाला, अशी टिपिकल बायकोसारखी का विचारतेस? तूच म्हणालीस ना आत्ता मी माझ्या बेस्ट फ्रेंडकडे गेलो होतो, तर गेलो होतो, मग का विचारतेस? आणि मी डॅडना सांगून गेलो होतो, चोरून गेलो नव्हतो. आणि स्वीटी म्हणाली, तेच म्हणते, मग तिथे डिनर का नाही मिळाला तुला? आणि विनाकारण कुणाचाही राग माझ्यावर काढण्यासाठी मी या घरात आले नाही, लक्षात ठेव. माझ्याशी व्यवस्थित बोलायचं आणि माझ्याशी बोलण्याची तुझीही भाषा व्यवस्थित हवी. आणि हे ऐकलं तसं आर्यन चाट पडला आणि रागात तिला बोट दाखवत म्हणाला, hey you don't argue with me. आणि स्वीटीसुद्धा त्याच्या बोटाला तिच्या बोटानं ढकलून देत म्हणाली, लिसन you, तू सुद्धा माझ्याशी वाद घालू नकोस नाहीतर. आणि आर्यन चिडून म्हणाला, नाहीतर काय काय बोल, असं म्हणत म्हणत तिच्या अंगावर निघाला आणि ती मागे मागे सरकत होती आणि त्याला म्हणाली, आर्यन मागे हो. आणि आर्यन म्हणाला, नाही होणार, काय करशील? आणि तो तसाच पुढे पुढे निघाला. ती म्हणाली, आर्यन मागे हो, आर्यन, असं म्हणून तिने त्याला जोरात मागे ढकलला आणि बाहेर निघाली. त्यानं तिचा हात पकडला आणि म्हणाला, कुठे निघालीस? मला डिनर वाढ. ती म्हणाली, मी वाढणार नाही, तुझा तू घे, नाहीतर तुझ्या बेस्ट फ्रेंडला बोलव, असं म्हणून ती झोपली.
आणि आधीच त्याला त्या परीचा राग आला होता आणि स्वीटीसुद्धा सतत तिचंच नाव घेते, म्हणून तो चिडला आणि म्हणाला ओके गो टू हेल असं म्हणून सरळ खाली गेला आणि स्टडीमध्ये गेला. तर तिथं ऑलरेडी तन्वी आणि अर्जुन होते आणि ती चक्क अर्जुनच्या मांडीवर तिथंही बसली होती. आज बहुतेक यांचं काहीतरी होणारच होतं. आणि तसा आर्यन आता आला तशी तन्वी पटकन उठली आणि चिडलेल्या आर्यनकडे बघून अर्जुन म्हणाला, टायगर तू चिडलास का आणि कधी आलास? तो म्हणाला, डॅड मी ते. आणि तन्वी म्हणाली, आर्यन तू डिनर केला का? आणि आर्यन म्हणाला, मॉम मी अस्मिता आंटीकडून खाऊन आलो. तन्वी म्हणाली, आणि स्वीटी तिनं डिनर केलं का? आर्यन तोंडवाकडं करून म्हणाला, केला असेल, मला नाही माहीत. आणि तन्वीला आता खात्री झाली की या दोघांमध्ये नक्कीच बिनसलं आहे. तिनं अर्जुनला खुणवलं आणि बाहेर निघून गेली. आणि अर्जुन म्हणाला, टायगर पण तू इथे का आलास, तुला काही हवं आहे का? आणि आर्यनला आता काय बोलावं ते कळेना. आणि पुन्हा असंच काहीतरी आठवत म्हणाला, ते जय अंकलनी ऋषीची इन्फॉर्मेशन पाठवली का? त्यासाठीच आलो होतो डॅड. आणि अर्जुन म्हणाला, येस सी तुला पाठवतो असं म्हणून त्यानं ऋषीची इन्फॉर्मेशन आर्यनला पाठवली. आणि आर्यन ती वाचत होता. तर त्याच्यामध्ये असं लिहिलं होतं की ऋषी एका कंपनीत काम करतो, त्याचं विशेष असं बॅकग्राऊंड नाही आणि तो चांगलाच आहे. जे परी म्हणाली होती तेच होतं सगळं त्या इन्फॉर्मेशनमध्ये. आणि आर्यन ते सगळं वाचत असताना अर्जुन मात्र त्याच्याकडे बघून नुसता हसत होता. आणि आता आर्यनचं समाधान झालं अशी अर्जुनची खात्री पटली. आणि मग अर्जुन म्हणाला, टायगर मला माहीत आहे तू इथे का आलास. आर्यन म्हणाला, काय झालं डॅड, काय माहीत आहे तुम्हाला? अर्जुन म्हणाला, यासाठीच ना, असं म्हणून दारूच्या बाटल्याच्या सरंजामाकडे अर्जुनने इशारा केला आणि आर्यन थोडा लाजला आणि म्हणाला, कमॉन डॅड, असं काहीच नाही. आणि अर्जुन म्हणाला, कमॉन यार, बायकोसोबत भांडण झाल्यावर ह्याच्याशिवाय आपलं जवळचं कोणीच नसतं. तुझी मॉम मला जेव्हा भांडते ना तेव्हा मी इथेच येतो. आणि अर्जुनच्या अशा बोलण्यावर आर्यन हसून म्हणाला, डॅड तुम्ही पण ना. आणि दोघेही पितापुत्र मैफिल जमवून बसले. आणि मग एक पेग पोटात गेल्यावर अर्जुन म्हणाला, टायगर एक सिक्रेट सांगू का? ती जर लक्षात ठेवलीस तर आयुष्यभर सुखी राहशील. आर्यनही म्हणाला, काय डॅड? आणि अर्जुन सर सिरियस होत म्हणाले, हजबंड आणि वाईफमधलं बेडरूममधलं भांडण बेडरूममध्येच राहिलं पाहिजे, बाहेर येता कामा नये. चांगलं नाही वाटत यार इतरांदेखत असं भांडणं.
आणि आर्यन नाराज होत म्हणाला, यस डॅड. आणि पुन्हा अर्जुन आणखीन सिरियस होऊन म्हणाला, टायगर आणखीन एक सिक्रेट सांगू का? आर्यन म्हणाला, काय डॅड? आणि अर्जुन सर म्हणाले, हे मी तुला सांगतोय की नवरा बायकोचं भांडण बेडरूममध्येच राहिलं पाहिजे, पण आजपर्यंत मलाच ते जमलं नाही. असं म्हणून बदमाश अर्जुन सर खूप हसायला लागले आणि आर्यनसुद्धा त्याला टाळी देऊन हसत होता. आणि दोघेही बदमाश देसाई बॉईज खूप हसत होते.